नमस्कार शेतकरी बंधूंनो, आज मंगळवार एकोणतीस जुलै दोन हजार पंचवीस. महाराष्ट्रात हळदीच्या दरात पुन्हा एकदा आपल्याला चढउतार पाहायला मिळत आहे. मग हळदीचे बाजारभाव आज वाढले की कमी झाले आहेत, पहा लगेच आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून. पहिली बाजार समिती आहे भोकर. आवक आलेली आहे हळदीला सहा क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला नऊ हजार रुपये, सर्वसाधारण दर मिळाला नऊ हजार चारशे रुपये, तर जास्तीचा दर मिळाला नऊ हजार आठशे रुपये. पुढील बाजार समिती हिंगोली. आवक आलेली आहे दोन हजार दोनशे क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला दहा हजार रुपये, सर्वसाधारण दर अकरा हजार रुपये, तर जास्तीचा दर मिळाला बारा हजार रुपये. पुढील बाजार समिती आहे सेनगाव. लोकल हळदीला आवक आलेली आहे एकशे एक क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला दहा हजार पंचवीस रुपये, सर्वसाधारण दर मिळाला अकरा हजार दोनशे रुपये, तर जास्तीचा दर मिळाला अकरा हजार सातशे रुपये. पुढील बाजार समिती आहे जिंतूर. हळदीला आवक आलेली आहे त्रेचाळीस क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला दहा हजार आठशे पन्नास रुपये, सर्वसाधारण दर मिळाला दहा हजार आठशे पन्नास रुपये, तर जास्तीचा दर मिळाला अकरा हजार रुपये. पुढील बाजार समिती आहे सांगली. राजापुरी हळदीला आवक आलेली आहे दोनशे चौसष्ट क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला नऊ हजार रुपये, सर्वसाधारण दर मिळाला बारा हजार पंच्याहत्तर रुपये, तर जास्तीचा दर मिळाला पंधरा हजार एकशे पन्नास रुपये. पुढील बाजार समिती मुंबई. आवक आलेली आहे एकशे पंच्याण्णव क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला एकोणीस हजार रुपये, सर्वसाधारण दर मिळाला बावीस हजार रुपये, तर जास्तीचा दर मिळाला पंचवीस हजार रुपये. पुढील बाजार समिती लोणार. आवक आलेली आहे एकशे दहा क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला दहा हजार सहाशे रुपये, सर्वसाधारण दर मिळाला अकरा हजार सत्याऐंशी रुपये, तर जास्तीचा दर मिळाला अकरा हजार पाचशे पंच्याहत्तर रुपये.